नमस्कार मित्रांनो, मी वैभव देशपांडे आणि तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आपल्या Deshpande Academy या यूट्यूब चॅनलवर. बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी मला प्रश्न केला आहे की महिला व बाल विकास विभागाची एक्झाम कधी होणार सर, त्यामुळेच आपण या व्हिडिओत त्याबद्दल सविस्तर माहिती घेणार आहोत. मित्रांनो, त्या अगोदर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका व बाजूला असलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे सर्वप्रथम आमचे व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला.
जर आपल्याला रेग्युलर गव्हर्नमेंट जॉब अपडेट पाहिजे असतील तर माझा 7822815937 हा नंबर Deshpande Academy या नावाने सेव्ह करा व मला व्हॉट्सॲपवर हाय करा. तुम्हाला स्टेटसवर रेग्युलर.
मित्रांनो, बाजूला दिसत असलेल्या इमेजमध्ये जो परीक्षेचा क्रम दिला आहे त्यानुसार जर परीक्षा झाल्या तर बघा मित्रांनो, 30 व 31 डिसेंबर या तारखेला अन्न व औषध प्रशासन या विभागाच्या एक्झाम आहेत. त्यानंतर मुख्य सेविकेचा एक्झाम होणार आहे आणि त्यानंतर आपल्या महिला व बालविकास विभागाच्या एक्झाम होतील. तर मित्रांनो, वरील माहितीचा आढावा घेऊन माझ्या अंदाजानुसार आपल्या ज्या महिला व बालविकास विभागाच्या एक्झाम आहेत त्या 5 जानेवारी ते 15 जानेवारी या दरम्यान होतील. हा फक्त माझा अंदाज आहे विद्यार्थी मित्रांनो, ही कुठलीही ऑफिशियल माहिती नाही, याची सर्व विद्यार्थी मित्रांनी नोंद घ्यावी. मित्रांनो, आपल्याकडे समाज कल्याण विभाग व महिला व बालकल्याण विभाग या एक्झामसाठी ज्या ई-नोट्स तुम्हाला अभ्यासाला पाहिजे असतील त्या आपल्याकडे उपलब्ध आहेत. तर तुम्हाला परचेस करायच्या असतील तर तुम्ही आपल्या 7822815937 या नंबरवर संपर्क साधावा. अशाच विविध माहितीपूर्ण व्हिडिओसाठी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब व व्हिडिओला लाईक व शेअर करत जा. विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा भेटूयात पुढील व्हिडिओ, तोपर्यंत tata bye bye, see you, जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.
समाज कल्याण आणि महिला व बालविकास विभाग या ज्या काही दोन विभागाच्या भरती परीक्षा आहेत त्या भरती परीक्षा डिसेंबर किंवा जानेवारी महिन्यामध्ये होण्याची दाट शक्यता आहे. अशा वेळी या परीक्षांचा ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरला आहे, ज्या लोकांना या विभागामध्ये जॉब करण्यासाठी जे लोक इच्छुक आहेत, अशा लोकांना आता सध्याला नेमकं काय वाचावं, कुठलं स्टडी मटेरियल यूज करावं, सिलेबस कुठला आहे, अशा अनेक प्रश्नांची खलबत सध्याला अनेकांच्या मनामध्ये चालू असणार आहे. अशा वेळी आपल्याला या स्पर्धा परीक्षांमध्ये योग्य पद्धतीने यश मिळवायचं असेल आणि आपल्याला पोस्ट क्रॅक करायची असेल तर आपल्याकडे ऑनलाईन स्वरूपात ई नोट्स उपलब्ध आहेत. आपण बाजारामध्ये या भरतीच्या संदर्भातील अनेक पुस्तकेही आपण बघू शकता, परंतु तुम्हाला त्या ठिकाणी लक्षात येणार की बाजारात जी मिळणारी पुस्तकं आहेत ती अतिशय भरघोस किमती असणार त्यांच्या, आणि त्या मानानं तुम्हाला त्यामधून जे नॉलेज हवं आहे, म्हणजे या भरती परीक्षेमध्ये जे काही प्रश्न विचारले जाणार आहेत ते प्रश्न त्यामध्ये कमीत कमी स्वरूपात असणार आणि त्या मानानं तुमच्याकडून पैसे हे जास्तीत जास्त आकारले जाणार. त्या मानानं जर तुम्ही आमच्या नोट्स घेतल्या तर यामध्ये तब्बल 1.5 ते 1.75 वर्षाचे अथक परिश्रम आम्ही घेतले आहेत व त्यानंतर जे परीक्षेमध्ये जे काही प्रश्न विचारले जाणार आहेत असे एक इत्थंभूत आणि जे गरजेचे प्रश्न आहे अशा प्रश्नांची उत्तरच आपल्याला या ठिकाणी मिळणार आहेत. त्याच पद्धतीनं जेवढी आम्ही मेहनत घेतली आहे त्या मानानं अतिशय माफक दरामध्ये आम्ही या नोट्स आपणापर्यंत उपलब्ध करून देत आहोत. ज्या लोकांना या नोट्स हव्या असतील किंवा आगामी येणाऱ्या ह्या मी ज्या काही 3 विभागाच्या भरती सांगितल्या आहेत त्या भरती परीक्षांच्या संदर्भात जे काही प्रश्न असतील ते प्रश्न आणि काही नोट्स घ्यायच्या असतील तर त्या संदर्भात आपण 7822815937 नंबर पुन्हा एकदा मी सांगतो, 7822815937 या संपर्क क्रमांकावर आपण संपर्क साधू शकता. त्याच पद्धतीनं डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही नोट्सच्या संदर्भात म्हणजे नोट्समध्ये आम्ही कुठल्या कुठल्या गोष्टीचा अंतर्भाव केलेला आहे, कोणकोणते टॉपिक तुमचे कव्हर केले जाणार आहेत त्या संदर्भात संपूर्ण माहिती आणि नोट्सच्या किमतीविषयी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्याला डिटेल्समध्ये माहिती मिळणार आहे. तुम्हाला मी जे सांगत आहे त्या गोष्टीची खातरजमा जर तुम्हाला करायची असेल तर आपण आपल्या व्हॉट्सअपवर आमच्या नोट्सचा आधी डेमो मागून घेऊ शकता व त्यानंतर तुम्ही बाजारात जाऊन तुम्हाला बाजारामध्ये जी काही उपलब्ध होणार आहे म्हणजे स्टडी मटेरियल उपलब्ध होणार आहे त्याचा अभ्यास करा व तुम्हाला जे काही योग्य वाटेल त्यानुसार तुम्ही खरेदी करण्याचा विचार करा. मित्रांनो, तुम्हाला आगामी भरती परीक्षांमध्ये घवघवीत असं यश मिळो आणि आम्ही जी आपणासमोर संधी उपलब्ध केली आहे या संधीचा अनेकानेक विद्यार्थ्यांनी मोठ्या प्रमाणावर लाभ घ्यावा अशी मी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. सरते शेवटी असेच नवनवीन आणि माहितीपर व्हिडिओ आपणास हवे असतील तर शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका आणि आमचे Deshpande Academy हे चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.